नमस्कार, आज मी करणार आहे चीज टाकून पोळी. तर सर्वप्रथम मी गॅस लावते, तवा गरम करते. हे मी मदर डेअरीचं चीज आणलेलं आहे, तर त्याची मी चीज टाकून पोळी करणार आहे. एक स्लाइड घेणार आहे त्याच्यासाठी ही अशी, आणि ती पोळी करणार. कणिक पहिलेच भिजवून ठेवली होती. कणकेचा एक गोळा घ्यायचा असा, त्याला छान असं लाटायचं आहे. पहिले पोळी पूर्ण लाटून घ्यायची. पतली पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटून घेतली आहे मी. त्याच्यानंतर हे जे चीज आहे हे मी या पोळीवर ठेवणार आहे लाटल्या याच्यावर, आणि याला चारीकडून असं पॅक करणार आहे. आणि याला थोडंसं वरून हलकंसं लाटून घेणार आहे. तर तवा गरम झालेला आहे, या तव्यावर टाकणार आहे.
पोळीसारखंच करायचं आहे ते, फक्त एवढंच की बा त्याला चीज टाकायचं आतमधून. गॅसची फ्लेम वाढवते आहे. या साईडने बघून घ्यायचं आहे कशी झाली आता. थोडी भाजल्या गेली आहे तेव्हा ती पलटवायची, म्हणजे तरच ती फुगेल, नाही तर ती फुगणार नाही. आता बघा किती छान त्याचं बघा ती आता फुगते आहे ना, बघा किती मस्त फुगली ती आता. तर मी ते एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तशीच मी तुम्हाला अजून एक दुसरी करून दाखवते. छोटूसा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. वाटत असेल तर अजून तुम्ही पतलं जितकं लाटू शकाल तितकं मग कमी गोळा घ्यायचा पतलं लाटायसाठी. एकदम पतली पोळी लाटायची त्याच्यासाठी. ही अशी पतली लाटायची, एकदम पतली. आणि आता याच्यावर चीज ठेवते मी.
ठेवलं की हे चारी बाजूनी पोळीने त्याला झाकून द्यायचं. बघा, ही अशा प्रकारे पूर्ण चारीकडून झाकल्या जाते. मग झाकली की हलकं पुन्हा एकदा लाटणं फिरवायचं त्याच्यावर. अशी एकदा जिकडून फोल्ड केली आहे तिकडून नाही टाकायची पहिले, कारण आपल्याला पूर्ण जास्त भाजायचं आहे तिला, म्हणून पहिले हलकं हे करून आता थोडंसं इकडनं भाजल्या गेलं की लगेच पलटवायचं तीस सेकंदाच्या आतच. मागच्या बाजूने चांगले भाजल्या गेली पाहिजे. मग ती भाजल्या गेल्याच्या नंतर तिला अशी पलटवायचं. बघा आता किती छान आहे. बघा किती सुंदर टुम्मा फुगून राहिली आहे, हा एकदम छान. हा बघा पूर्णपणे फुगली होती एकदम. आता तिला काढून घ्यायचं. बघा किती छान फुगलेली आहे एकदम मटोर. आता तिला अशी खायसाठी म्हणून चार पार्टमध्ये तोडून घ्यायचं. बघा किती छान दिसते. याच्यात चीज पण बघ किती मस्त नरम झालेलं आहे. असे वरवरचे वेगवेगळे पार्ट, आणि ते गरमच थोडंसं हलकंसं गरम असतानाच खायचं, नाही तर मग मजा नाही येत त्याच्यात खाण्याची.